मित्रांनो, कालचा राडा एव्हाना तुमच्यापर्यंत आला असेल आणि तुम्हाला माहिती देखील असेल की काल कशा प्रकारे एक मोठा राडा पडळकर आणि आव्हाड यांच्यामध्ये झाला, कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. मात्र चर्चेचा मुद्दा असा आहे की पहिल्यांदाच Raj Thackeray यांनी सरकारविरोधी भूमिका, थोडी का होईना सरकारविरोधी भूमिका घेतली आणि ट्विट करत असताना त्यांनी असं सांगितलंय की थोडी जरी साधन सुचिता, खरं तर ते लाज हा शब्द कदाचित त्यांनी वापरला असता, मात्र साधन सुचिता असेल तर तुम्ही तुमच्या लोकांवर देखील कारवाई करा. त्यांनी एक पाच सहा मुद्दे मांडले खरे, मात्र त्यातील एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा होता, जो मुद्दा सरकारकडे त्या ठिकाणी बोट दाखवत आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांना कटघऱ्यामध्ये आणणारं ते वाक्य आहे. तत्परे दोन दिवसापूर्वी पडळकर आव्हाड यांच्यामध्ये किरकोळ बाचाबाची झाली आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी होती की पडळकर असं म्हणाले की तू ये ना, मी एकटाच वाघ आहे, मी तुझ्यासारखं कुत्रं घेऊन फिरत नाही. या ही जी ओळ आहे ना त्याला अंडरलाईन करा. एक दिवस होत नाही ते दुसऱ्याच दिवशी पडळकर यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सभागृहाच्या बाहेर येतात, लॉबीमध्ये त्या ठिकाणी राडा करतात. प्रश्न क्रमांक एक असा उपस्थित होतो की एक दिवसापूर्वी जे पडळकर आव्हाड यांना असं म्हणाले होते की मी एकटा फिरतो, मी तुझ्यासारखे कुत्रे घेऊन फिरत नाही, तर प्रश्न असा आहे की मग आव्हाड यांच्या कार्यकर्त्यावर हल्ला करणारे ते नेमके कोण होते आणि ते पडळकर यांच्याबरोबर होते की नव्हते? आता हे तर सगळ्याला माहिती आहे की जे काही व्हिडिओ समोर आले आहेत की त्या ठिकाणी पायऱ्या चढत असताना पडळकर जे आहेत ते त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना काहीतरी खुणावत आहेत आणि मग तिथून लगेच खुणावल्याबरोबरच त्यांचे जे मारहाण करणारा तो काय कार्यकर्ता आहे तो असा गडबडीत वर जातो आणि लगेच थोड्या वेळात त्या ठिकाणी धरपकड होते. हा मुद्दा वेगळा झाला, परंतु मुद्दा आपला चर्चेचा आहे तो म्हणजे Raj Thackeray यांचा. Raj Thackeray यांनी एक महत्वाचा अर्धा मुद्दे त्यांनी मांडले, मात्र त्यातील एकच अतिशय महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी घेणार आहोत, तो म्हणजे आपल्या पक्षामध्ये काही गुंडांना घ्यायचं आणि खास करून असे काही वाचाळवीर समोर आणायचे की त्यांचा वापर पद्धतशीरपणे सरकार करून घेत आहे की काय. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की यापूर्वीचं जे अधिवेशन झालं होतं, माझ्या माहितीप्रमाणे नागपूरमध्ये ते अधिवेशन होतं मार्च महिन्यामध्ये, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा अशाच प्रकारे भावनिक विषय भडकवले गेले होते. तर प्रश्न असा निर्माण होतो की ऐन अधिवेशनामध्ये अशा प्रकारचे भावनिक विषय समोर का येतात, अशा प्रकारचे राडे हाणामाऱ्या अधिवेशनाच्या तोंडावरच का होतात? आणि हाच कुठेतरी विषय जो आहे तो Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे की माध्यमांना अशा प्रकारच्या बातम्या दाखवायला फार इंटरेस्ट येतो. आता माध्यमांचा यामध्ये दोष आहे की नाही हा वेगळा मुद्दा आहे, कारण जे लोक पाहतात ते माध्यमं दाखवतात.
आणि त्यामुळं ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये सरकार अनेक मुद्द्याला धरून अडचणीत येतं आणि ते मुद्दे जास्त चर्चेला येऊ नये, त्याची चर्चाच होऊ नये, हे जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी असे विषय समोर आणले गेले पाहिजेत की माध्यम दिवस रात्र तोच विषय सतत आणि सतत दाखवत राहतील. आणि मग हे विषय आणायचे असतील तर त्या विषयामध्ये भावनिकता असायला पाहिजे, हाणामारी असायला पाहिजे, आदळआपट असायला पाहिजे. आणि तेच मार्च महिन्यामध्ये त्यांनी काय केलं की नितेश राणे यांना पुढं केलं होतं. तुम्हाला क्रोनॉलॉजी हे समजून घ्यावी लागेल. नितेश राणे यांना त्यांनी पुढं केलं आणि त्यांनी कबरीतून औरंगजेब जिवंत केला. आता औरंगजेब हा विषय भावनिक आहे आणि विनाकारण कितीतरी वर्ष झालं त्या ठिकाणी ती कबर आहे, त्या कबरीला हटवायचा हा विषय पुढे गेला गेला. आता काय देणं नाही, घेणं नाही, काय नाही. खरं तर केंद्रामध्ये त्यांची सत्ता, राज्यामध्ये त्यांची सत्ता, हटवायचं आहे तर त्याने झपकन हटवावं, मात्र तसं काहीही करायचं नाही. फक्त भावनिक विषयाची चर्चा वाढवत जायची. अरे कहर इतका झाला की हा मुद्दा थेट विधान सभेमध्ये मार्च महिन्यामध्ये सभागृहामध्ये याच्यावर चर्चा सुरू झाली औरंगजेबाविषयी. खरं तर काय विषय आहे का, म्हणजे असं का करायचं की बाकीचे महत्वाचे मुद्दे आहेत ना ते आपोआप साईडलाईन होत जातील. आणि हाच मुद्दा Raj Thackeray यांनी प्रतिबिंबित केला आहे की अधिवेशनाच्या तोंडावर अशा प्रकारचे भावनिक विषयांना पुढे आणायचं की जेणेकरून माध्यम हेच विषय पुढे घेऊन जातील आणि जे जनतेचे मुख्य विषय आहेत ते आपोआप बाजूला पडतील. आणि त्यामुळेच की काय या ठिकाणी पडळकर असतील, नितेश राणे असतील यांचा भारतीय जनता पक्ष या सगळ्या कामासाठी वापर करून घेतोय का? आणि खास करून त्यांच्या झालेल्या चुका, या चुकावर फडणवीस हे सातत्यानं पांघरून घालतात असं सुद्धा Raj Thackeray यांना दाखवायचंय. नितेश राणे सतत बडबड करत असतात, पडळकरांची देखील बडबड असते, मात्र मी सांगतो, मी बोलतो, त्यांची पहिली टर्म आहे, ते हिंदुत्ववादी आहेत असं म्हणून त्यांच्यावर पांघरून घालण्याचं काम फडणवीस करत असतात आणि त्याचा परिपाक म्हणजे कालची झालेली हाणामारी आहे. मात्र सरकारला हे हवं आहे का असं Raj Thackeray यांना देखील सुचवायचंय, कारण त्या अधिवेशनामध्ये नेमकं काय चाललंय याची चर्चा कुठे झाली नाही आणि गेल्या दोन दिवसापासून पडळकर आणि आव्हाड यांची चर्चा आहे. त्यामुळं अशी लोक, पडळकर आणि राणेसारखे लोक फडणवीस आणि त्यांच्या सरकारने जाणीवपूर्वक पाळून ठेवली आहेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा. धन्यवाद.